आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व बँकेच्या आणि पोस्ट ऑफिस खातेधारकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पैशांच्या व्यवहारासंबंधित नियमांमध्ये सरकारने मोठा बदल केला आहे. या नवीन नियमाअंतर्गत आता बँका, पोस्ट ऑफिसमधून सरकारने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त पैसे काढण्यासाठी आणि पैसे जमा करण्यासाठी पॅन कार्ड आणि आधार कार्डची माहिती देणे अनिवार्य करण्यात आले आहे, म्हणजेच बंधनकारक करण्यात आलेले आहे. सीबीडीटी म्हणजेच केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने याबाबत अलीकडेच एक अधिसूचना देखील काढली होती. या सीबीडीटी ने काढलेल्या अधिसूचनेत असे म्हटले आहे की एका आर्थिक वर्षात बँक किंवा पोस्ट ऑफिसमधून वीस लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रोख रक्कम जमा केल्यास किंवा पैसे काढल्यास पॅन कार्ड आणि आधार कार्ड क्रमांक देणे खातेधारकांना बंधनकारक करण्यात आले आहे. आधार कार्डची बायोमेट्रिक पडताळणी करणे यापुढे सर्व खातेदारांना अनिवार्य करण्यात आले आहे. याशिवाय कोणत्याही बँक किंवा पोस्ट ऑफिसमधील चालू खाते किंवा कॅश क्रेडिट खाते उघडण्यासाठी देखील परमनंट अकाउंट नंबर अर्थात पॅन कार्ड व आधार कार्ड आवश्यक असेल, असे केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने म्हणजे सीबीडीटी ने काढलेल्या अधिसूचनेत स्पष्ट केले आहे. बँक, पोस्ट ऑफिस आणि सहकारी संस्थांना एका आर्थिक वर्षात वीस लाख रुपये किंवा अधिकचा व्यवहार असलेल्या खात्यांची माहिती प्रत्यक्ष कर मंडळाला द्यावी लागेल. सरकारचे म्हणणे आहे की या निर्णयामुळे पैशांच्या व्यवहारामध्ये अधिक पारदर्शकता येईल व सरकारला व्यवस्थेतील रोख रकमेच्या व्यवहाराचे निरीक्षण देखील करता येईल. सर्वच बँकेच्या ग्राहकांनो, आता दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. अनेकदा ग्राहक वेगवेगळ्या कामांसाठी एकापेक्षा अधिक बँक खाती उघडतात, म्हणजेच एका ग्राहकाची दोन ते तीन बँक खाती असतात. मात्र नंतर जर का त्या बँक खात्यांमधून बराच काळ वर्षानुवर्ष कोणताही व्यवहार झाला नाही तर आरबीआय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार त्या खात्यातील रक्कम ठेवीदार शिक्षण आणि जागरूकता निधीत टाकली जाते. अलीकडेच काही दिवसापूर्वी आलेल्या रिपोर्टमध्ये अशा बँक खात्यांची संख्या लाखोत असल्याचे समोर आले आहे. जर का तुमचेही असे बँक खाते असेल ज्यामध्ये तुम्ही बऱ्याच काळापासून कोणतेही व्यवहार करत नसाल किंवा ते बँक खाते वापरतच नसाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने अशी बँक खाती बंद करण्याचे आदेश दिले आहेत. अशा निष्क्रिय खात्यांबाबत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कडक पावले उचलली आहेत. सर्व बँकांना अशी निष्क्रिय बँक खाती तात्काळ बंद करण्याचे आदेश देखील दिले आहेत. ज्या बँक खात्यांमध्ये दीर्घकाळापासून कोणतेही व्यवहार होत नाही ती बँक खाती गोठवण्यासाठी आवश्यक पावले उचलण्यास आरबीआयने सर्व बँकांना सांगितले आहे. आता निष्क्रिय बँक खाती कोणती? बँकेच्या धोरणानुसार बारा ते चोवीस महिन्याच्या काळात त्या बँक खात्यातून ग्राहकांनी कोणत्याही प्रकारचा व्यवहार न केल्यास ते बँक खाते निष्क्रिय मानले जाते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अशा खात्यांच्या वाढत्या संख्येबद्दल व त्या खात्यांमध्ये पडून असलेल्या पैशांबद्दल चिंता व्यक्त करताना सांगितले की त्यांच्या तपासणीमध्ये अनेक समस्या समोर आल्या आहेत, ज्यामुळे अशी खाती निष्क्रिय किंवा गोठवली जात आहेत. देशातील सर्व बँकांच्या प्रमुखांना जारी करण्यात आलेल्या अधिसूचनेत म्हटले आहे की बँकांनी निष्क्रिय खात्यांची संख्या कमी करण्यासाठी आवश्यक पावले उचलावीत.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.